खारमध्ये एका दुचाकीस्वाराच्या मारहाणीत गंभीर जखमी झालेले वाहतूक पोलीस Vilas Shinde यांचे बुधवारी निधन झाले. शिंदे यांच्यावर मुंबईतील लीलावती रुग्णालयात उपचार सुरू होते. डोक्यात अंतर्गत रक्तस्राव झाल्याने ते कोमामध्ये गेले होते. तेवीस ऑगस्ट रोजी पे पेट्रोल पंपावर उभं राहून वाहनांची माहिती घेत असताना शिंदे यांना मारहाण करण्यात आली होती. तेव्हापासून ते रुग्णालयात मृत्यूशी झुंज देत होते. मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांनीही मंगळवारी जाऊन शिंदेंची भेट घेतली होती. मात्र मृत्यूशी त्यांची झुंज अपयशी ठरली. तेवीस ऑगस्ट रोजी खार येथील पेट्रोल पंपावर विना हेल्मेट असलेल्या अल्पवयीन मुलाकडे परवाना व गाडीची कागदपत्रे नव्हती. त्यामुळे शिंदे यांनी दुचाकीची चावी काढून घेऊन त्याला कुटुंबियांना बोलवण्यास सांगितले. दुचाकीस्वाराने आपल्या मोठ्या भावाला बोलवून घेतल्यानंतर त्याचा भाऊ आणि शिंदे यांच्यात बाचाबाची झाली. त्यानंतर वीस वर्षीय तरुणाने सोबत आणलेल्या बांबूने शिंदे यांच्या डोक्यात हल्ला चढवला. शिंदे कोसळल्यानंतर त्यांच्याकडून गाडीची चावी घेऊन हल्लेखोर आणि त्याचा अल्पवयीन भाऊ यांनी पलायन केले. जखमी शिंदे यांना तातडीने वांद्रे येथील लीलावती रुग्णालयात दाखल करण्यात आले. घटनास्थळाहून आरोपीचे घर अवघ्या दोन मिनिटाच्या अंतरावर आहे. खार पोलिसांनी अल्पवयीन चालक आणि त्याच्या भावावर गुन्हा दाखल केला असून अल्पवयीन चालक ताब्यात घेण्यात आला आहे. अधिक माहितीसाठी आणि ताज्या घडामोडींसाठी तुम्ही भेट देऊ शकता loksatta डॉट कॉमला.